तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर अशा पद्धतीने घाम निघतं काम केल्याने. हा घाम म्हणजे खूपच मेहनतीचा आहे. असं घाम गाळावं लागतं शेतामध्ये, तेव्हा असं पिकं दिसतात आणि त्याला पिकाला त्या पाठीमागं आपल्याला पण खूप काही कष्ट घ्यावं लागतं मित्रांनो. म्हणून आपण हे हिरवंगार शेत दि दिसत आहे, त्याच्या पाठीमागं आपल्याला पण खूपच मेहनत करावं लागते. हे आपला मका आहे. तर मकाला खत लागवड केले गेलेले आहे, परत तणनाशक मारले गेले, त्याच्यामध्ये खूपच तण होता म्हणून आपण तणनाशक मारलेला आहे मित्रांनो. परत इकडं हा सोयाबीन आहे, इथं पाठीमागं बॅकग्राऊंडला पण दिसत असेल तुम्हाला. तर हा सोयाबीन आहे मित्रांनो. सोयाबीनमध्ये खूप पण खूपच तण आहे, त्याच्यात पण तणनाशक वगैरे मा मारलं गेलेलं आहे मित्रांनो. तर खूपच मेहनत घ्यावं लागते शेतकऱ्याला, खूप कष्ट करतो शेतकरी. कष्टाचे एक एक घामाचा थेंब म्हणजे खूप कष्टाचा असतो शेतकऱ्याचा. म्हणून शेतकरी राजा म्हणतात शेतकऱ्याला, जेणेकरून आपल्या शेतात खूप रात्रदिवस मेहनत घ्यावी लागते, करावी लागते. तर मित्रांनो, पाऊस हा सुरू असल्यामुळे पाऊसचा बॅकग्राऊंडला दिसत असेल तुम्हाला विहिरीतलं पाणी पाऊसचा. तर आता खूपच नाल्याला चांगल्या प्रकारे पाऊस वगैरे आलेला आहे, नाल्यांना पाणी भरपूर आलेलं आहे, म्हणून आपल्या विहिरीला खूपच पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण की पाणी पाऊस भरपूर झालेला आहे, म्हणून आपल्या विहिरीला पण भरपूर पाणी आहे मित्रांनो. तर आपण पाणी पाऊस जर नाही आला तर आपण परत आपण म मका पीक आहे त्याला आपण पाणी भरू शकतो आपल्या विहिरीच्या पाण्यानं. आणि आपण एक लिंबू लागवड केलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता एवढा मोठा लिंबू झालेला आहे, तो आता लागतो लागत आहे. तर बारीक बारीक लिंबू आहे त्याला लागलेले, तर त्याला खूप दिवस झाले तेव्हा ते आपल्याला त्याचं फळ मिळत आहे, जेणेकरून आपण त्याला पाणी लई दिवसापूर्वी रोजचं पाणी आपण देत आहोत, म्हणून ते आपल्याला आज लिंबू खायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तर आपल्याला खूपच कष्ट घ्यावं लागत आहे. असं कोणतंही काम करा, कोणतंही हे करा, पण तुम्ही मात्र कोणतंही काम केलं नाही, आपल्याला कोणतंही केलं तर आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता आपल्या शेतामध्ये. आता मोटर चालू करायचं आपल्याला, तर आपल्याला थोडंसं पाणी भरायचं आहे, म्हणून आपण मोटर चालू करणार पाहू शकता मित्रांनो, आपलं आहे मोटर चालू करायचं आपल्याला. लाईट आहे की नाही पाहावं लागेल आपल्याला, पहिले लाईट चेक करावं लागेल.
तर मित्रांनो, तिघं फेजमध्ये लाईट आहे, तर आपल्याला आता मोटर चालू करायची आहे. तर मित्रांनो, मोटर मोटर सुरू झालेली आहे. मोटर सुरू झाली आहे मित्रांनो. तर आता पाणी सुरुवात झालेली आहे पाहू शकता. तर तुम्हाला पाहू शकता, आपण रिटर्न पाणी काढलेलं आहे. पाहू शकता, हे रिटर्न पाणी काढलेलं आहे आपण विहिरीत, त्यांनी पा पाणी वाया जाऊ नये म्हणून. आणि आपल्या विहिरीचं सिस्टम केले, ड्रिपसाठी आपण सिस्टम केलेलं आहे, एवढं केलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपले कामकाज चालू आहे. तर व्हिडिओ आवडला की लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, टाटा, बाय बाय.